सावित्रीबाई फुले आधार योजना 2024. नमस्कार मित्रांनो, आदिवासी विकास विभागाची स्वयं योजना व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागासवर्ग विमुक्ती जाती व भटक्या जमाती इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती व प्रवर्गातील जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्याकरिता निर्वाह भत्त्यांची पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेल्या घेणाऱ्या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी प्रति जिल्हा 600 याप्रमाणे एकूण 21,600 विद्यार्थ्यांकरिता Gyanjyoti Savitribai Phule आधार योजना राबविण्यात येत आहे. बघा, दिनांक 13/12/2024 रोजीचा शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे. बघा, सावित्रीबाई फुले आधार योजना 2024 या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याकरिता वार्षिक 60,000 रुपये मिळणार आहेत. पहा, याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. सावित्रीबाई फुले आधार योजना बद्दलचे थोडक्यात माहिती तुम्हाला मी देणार आहे. ही योजना काय आहे आणि या योजनेचा लाभ कोणाला भेटणार आहे याबद्दलची थोडक्यात माहिती देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, हा GR आहे. इतर मागासवर्ग विमुक्ती जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी Gyanjyoti Savitribai Phule आधार योजना लागू करण्याबाबतचा हा GR आहे. बघा, 13 डिसेंबर 2023 हा GR आहे आणि याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. पहा, सावित्रीबाई फुले आधार योजना OBC विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी वार्षिक 60,000 रुपये मिळणार. OBC मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत करण्यासाठी महाराष्ट्र सरकार मार्फत Gyanjyoti Savitribai Phule आधार योजना राबवली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दरवर्षी 60,000 रुपयापर्यंतचे आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. आर्थिक मदत दिली जाते. यामध्ये विविध भत्त्यांचा समावेश असतो. ही मिळणारी आर्थिक मदत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या स्वरूपात दिली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाकडे काही पात्रता निकष घालून दिले आहेत. OBC प्रवर्गातील गरीब कुटुंबांना विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कोणतीही आर्थिक समस्या येऊ नये यासाठी ही योजना राबवली जात आहे. नये यासाठी सरकारच्या वतीने सावित्रीबाई फुले आधार योजना सुरुवात करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना भोजन भत्ता, राहणीमान भत्ता, गृहनिर्माण भत्ता अशा विविध प्रकारच्या भत्त्यांचे स्वरूप 60,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत दिली जाते. महाराष्ट्र सरकारच्या इतर मागास बहुजन विकास महामंडळामार्फत ही योजना राबवली जात आहे. OBC मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेऊ शकतात. विद्यार्थ्यांना या योजनेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. महाडीबीटी वेबसाईटवर शिष्यवृत्तीसाठी अर्ज करू शकतात. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना या योजनेचा फायदा घेता येणार आहे. बघा, अशा प्रकारचा हा GR होता. GR मधली थोडक्यात माहिती मी सांगितलेली आहे तुम्हाला. याबद्दल निकष आणि शैक्षणिक पात्रता काय आहे या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर धन्यवाद.